बहीण सासरी जाते ना तेव्हा ती माहेरची साडी नेसून जाते बापाची. आणि जेव्हाही ती जग सोडते ना आपली अक्का, आपली ताई, शेवटची बोळवणीची साडी भावाचीच असते. आणि माझ्या भावाने शेवटच्या वेळेला ती साडी घेऊन यावा असं जर वाटत असेल, निस्वार्थपणाने भावावर प्रेम करा, नको आपल्याला त्याचं काही. आणि माझ्या भावांना पण विनंती आहे, अक्का मागत नाही म्हणून द्यायला कमी पडू नका, भरपूर द्या. तो श्रावण महिना आहे बरं का भगिनींनो. भगवंताची सेवा जशी प्रेमाप्रेमाने करतात तसं आपलं कुटुंबसुद्धा, भगवान शंकराने सुद्धा कुटुंब सोडून परमार्थ केलेला नाही. तो योग्यांचा योगी आहे, पण त्याला एक बायका नसून दोन बायका आहे, नाही का. त्याला दोन मुलं एक मुलगी आहे. कोणाला? भगवान शंकराला. तो सुद्धा योगी असून सुद्धा संसार सोडून नाही. आणि संसार आला का त्या संसारामध्ये नाती गोथी आली आणि नात्यांना सांभाळणारा महिना म्हणजे श्रावण महिना आहे. आता लवकरच रक्षाबंधन येत आहे. या रक्षाबंधनाला किंवा अनेक आपल्या या महिन्यामध्ये सण आहेत. माझे या निमित्ताने माझ्या भगिनींना खरंच कळकळीची विनंती आहे. पूर्वीची बहीण भावंड आणि आत्ताची बहीण भावंड फरक पडत चाललेला आहे. कारण काय झालं माहिती का, संपत्ती आड यायला लागली. बहीण भावाच्या प्रेमामध्ये वाटा, या कुटुंबाने बहिणीचा वाटा वगैरे ते काय द्यायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं कुटुंब आहे. म्हणजे त्या भावाने मला काहीतरी द्यावं ही अपेक्षा ठेवली. प्रेमामध्ये ज्यावेळेस पैसा येतो ना तेव्हा प्रेम राहत नाही, तर त्या ठिकाणी तो व्यवहार होतो. पूर्वीच्या काळी एकाच घरात कुटुंबात लहानच्या आपण मोठे झालो, लहानच मुलगा असतो, लहान बाळ असतं, बहीण सांभाळत असते. आपल्याला बहिणीने सांभाळलं आणि त्या बहिणीने सांभाळताना काय केलं माहिती का, जर एखादा पाहुणा आला तर तो म्हणतो नेऊ का या बाळाला, तर ती आई रडते, आई मग आपल्या बाळाला नेतोय तो, त्यांना सांग आई नेऊन रडते. ते जे प्रेम आहे तेच प्रेम बहिणींनी भावावर टिकवा. संपत्ती पैसा काही बरोबर येत नाही. माझ्या भावाने वर्षातून मला एक फोन करावा आणि मला म्हणावा, ताई तुझं कसं चाललंय, बस दादा मला तुझ्याकडून साडी नको, चोळी नको, तुझ्याकडून काही नको. दादालाही माझी विनंती आहे, बहीण मागत नाही म्हणून द्यायला कमी पडू नका. बहिणीला देत जा, देत राहा. बहिणीला दिलं कमी पडत नाही बरं का माझ्या मित्रांनो. बहीण भाऊ आपण एकत्र राहा. आताचा काळ खूप बिकट आलेला आहे, कारण प्रेम बहीण भावांमधलं कमी होत आहे, ते कमी होता कामा नये. सातत्याने आपल्या बहिणीला आता रक्षाबंधनाच्या वेळेला भरभरून द्या. बायकोला जसं देतो ना, आता तिला किती दिलं तर कमीच आहे नाही का. 15,000ची साडी आणली तरी नाव ठेवते, काय दड दिली.
तुम्ही लई घाई केली नाही का? आता परवा दिवशी बायकोला मी साडी म्हणजे काय धड साडी घेतली, तुम्हाला लई घाई केली तुम्ही, तुम्हाला मला तरी न्यायचं ना, असा काय रंग आणलाय, तसं काय रंग, म्हणजे तिने नावं ठेवायची कामं केली. पण आपल्या बहिणीला कसंही घ्या, कधी नाव ठेवलं आपल्या बहिणीने? या जुन्या आयांनी तर अजिबात नाही. दादा तू घेतलं ना बसला, आवडलं मला. आणि माहेरी गेल्यानंतर, सासरी गेल्यानंतर तिला नवऱ्याने साडीला घेतल्याचं कौतुक नाही, तिला नातेवाईकांमध्ये लग्नात मिळालेल्या साडीचं कौतुक नाही, पण 50 बहिणींना दाखवत, 50 आपल्या शेजारणीने, शेजारच्या बायांना, मैत्रिणी दाखवत राहील, भावाने साडी घेतली, भावाने साडी घेतली, भावाने साडी घेतली. तो आनंद जशी ती घेते ना, तोच आनंद आयुष्यभर राहू द्या. आपल्या भावाचं प्रेम आपल्यावर सातत्याने मिळत राहू द्या. तर ते रक्षेचं बंधन आहे, म्हणून ते रक्षाबंधन आहे. न तुटणारा धागा आहे, त्या धाग्याला कोणी तोडू शकत नाही. ते रक्षा करण्याचं त्याच्या ठिकाणी बहिणीला दिलेलं आव्हान आहे. ताई तुझ्यावर काही प्रसंग येऊ दे, हा भाऊ तुझ्यावर जीवाची बाजी लावीन, पण अक्का तुझ्यासाठी मी पळत येईन. हे प्रेम सातत्याने राहू द्या. म्हणून हे प्रेम कसं आहे माहिती का? बहीण ज्यावेळेस सासरी जाते तेव्हा माहेरची साडी नेसलेली असते. बहीण सासरी जाते ना तेव्हा ती माहेरची साडी नेसून जाते बापाची. आणि जेव्हाही ती जग सोडते ना आपली अक्का, आपली ताई, तेव्हा सगळं गाव म्हणत असतं थांबा. जेव्हा आपली बहीण जाते ना तेव्हा नातेवाईक म्हणतात थांबा. लोक म्हणतात का थांबा? भाऊ यायचा आहे का? साडी घेऊन येणार आहे तिला. शेवटची बोळवणीची साडी भावाचीच असते. आणि माझ्या भावाने शेवटच्या वेळेला ती साडी घेऊन यावा असं जर वाटत असेल, निस्वार्थपणाने भावावर प्रेम करा, नको आपल्याला त्याचं काही. आणि माझ्या भावांना पण विनंती आहे, अक्का मागत नाही म्हणून द्यायला कमी पडू नका, भरपूर द्या. हे प्रेम अक्कासाठी बहिणीसाठी करायचं असतं ना, त्याला म्हणतात रक्षाबंधन. अक्का शेवटपर्यंत तुझं रक्षण करत राहील, सातत्याने तुझ्यासाठी पळत येईल. म्हणून जाताना माहेरची साडी असते नाही का, सासरी जाते ना तेव्हा माहेरची साडी असते ना. अक्का जेव्हा या मृत्यूलोकाची यात्रा संपवते ती शेवटची सुद्धा साडी अक्काला भावाचीच असते. हे न तुटणारं प्रेम असतं, म्हणून हे सण घालून दिलेले असतात. पवित्र मंगलमय श्रावणामध्ये भगवंताचं सानिध्य इथे झालेलं आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
कालेश्वराय शिव काले.